मलिकवाड येथे श्रीरामाच्या जयघोषात शोभायात्रा, पालखी दिंडी सोहळा, भगवे पताके घेऊन दुचाकी रॅली, महाप्रसादाचं वाटप. देशात जगभरात सोमवारी म्हणजे बावीस रोजी दुपारी अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर नव्यानं बांधण्यात आलेल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व मंदिर उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्याच्याच अनुषंगानं मलिकवाड गावात सकाळी आठ वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आवारात हिंदू लिंगायतसह सर्व जाती धर्माचे युवक कार्यकर्ते जमून श्रीरामाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी युवकांनी भगव्या टोप्या, पताके, कपाळी भगवा टिळा, उपरणं परिधान केलं होतं. युवा नेते डॉक्टर मिथुन देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली पालखी दिंडीला साडेआठ वाजता प्रारंभ झाला. यावेळी वारकरी संप्रदायाकडून टाळ मृदंगाच्या गजरात जय श्रीराम जय जय श्रीरामाच्या जय जयकारानं परिसर दणाणून गेला. इंगळे, खोत, पाटील, जैनगल्लीसह मुख्य मार्गावरून पालखी दिंडी काढण्यात आली. यावेळी विविध ठिकाणी महिलांनी पालखीला पाणी घालून औक्षण केलं. शेवटी विठ्ठल मंदिराच्या परिसरात दिंडीची सांगता करण्यात आली. त्यानंतर अकरा वाजता भगवे पताके पता पताके हाती घेऊन गल्लोगल्ली प्रभू श्रीरामचंद्र की जय, श्रीराम जय राम जय जय राम करीत दुचाकी रॅली काढण्यात आली. गेले दोन दिवस गावात प्रत्येक घरोघरी श्रीरामाचं छायाचित्र असलेले ध्वज लावण्यात आले होते. सायंकाळी अंगणात रांगोळ्या रेखाटून पणत्या लावण्यात आल्या. सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी हजारो महिला नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. यावेळी हिंदू लिंगायतसह सर्व धर्माचे युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, अमर माने, मलिकवाड.